स्थानिक नागरिक व तापोळा गावचे विद्यमान सरपंच रमेश धनावडे यांच्या मागणीनुसार तरापा सेवा सुरू. महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांचे वडील आदरणीय संभाजी शिंदे यांच्या हस्ते आज नवीन तरापा ट्रायल स्वरूपात सुरू करण्यात आला. यावेळी नगरसेवक प्रकाशदादा शिंदे, पंचायत समिती महाबळेश्वर गटविकास अधिकारी आदरणीय मरबळ साहेब, सुपरवायझर संपत नलावडे, तरापा कर्मचारी संतोष पवार, मंगेश माने, तापोळा ग्रामस्थ सुभाष कदम, सीताराम धनावडे, राहुल भोसले, गणेश भोपळे आदी ग्रामस्थ उपस्थित होते. महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या हस्ते येणाऱ्या काही दिवसांमध्येच तरापा सेवेचे भव्य उद्घाटन होणार असल्याची माहिती सरपंच रमेश धनावडे यांनी दिली. तसेच ही तरापा सेवा सुरू झाल्याबद्दल जिल्हा परिषद सातारा, पंचायत समिती महाबळेश्वर सर्व अधिकारी वर्ग यांचे आभार व्यक्त करण्यात आले.